आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मौजे दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक या गावात नळ पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली होती. मागच्या पंचवार्षिकमध्ये सदरील नळ पाणी पुरवठा योजना मंजूर होऊन कार्यान्वित झालेले. मात्र नळ पाणी पुरवठ्यासाठी जे कॉन्क्रिटीकरण गल्लोगल्ली खोदण्यात आलेले, रस्ता नादुरुस्त केला गेलेला आहे. त्या दुरुस्तीसाठी अनेक वेळा ग्रामपंचायत कार्यालय यांना सांगण्यात आलं की सदरील ते कॉन्क्रिटीकरण वरील खड्डे बुजवा आणि नागरिकांना येण्या जाण्यास मार्ग मोकळा करा, अन्यथा मी ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर बेमुदत झोपून उपोषण आंदोलन छेडणार आहे. त्या प्रकारे मी आज आंदोलन छेडत आहे.
संजय दहिवडकर, ग्रामविकास समितीचे अध्यक्ष, यांनी काही मागणींसाठी तीव्र उपोषण सोडलं छेडण्यात आलेलं आहे, तरी त्याला आमचे आमच्या गावकऱ्यांच्या वतीने पाठिंबा देण्यात येत आहे.
देवळा तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय दहिवड प्रवेशद्वारावर झोपून बेमुदत उपोषण करण्यात आले. सन दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पंचवार्षिक वर्षांत मौजे दहिवड गावाला शासनाकडून फिल्टर प्लॅन नळपाणी पुरवठा योजना मंजूर होऊन कार्यान्वित झालेली होती. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाकडून गाव गल्ली बोळातील नळपाणी पुरवठा पाईपलाईनसाठी कॉक्रेट जारी केलेली होती, ती पूर्ववत बुजवावी, जेणेकरून रस्त्यावर प्रवास करणारे पादचारी, वाहनचालक गंभीर अपघातापासून बचावतील बाबत वारंवार अवलोकन सूचना केलेल्या होत्या. मात्र ग्रामपंचायत प्रशासन दखल घेत नसल्या कारणास्तव मंगळवार दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय दहिवड प्रवेशद्वारावर झोपून बेमुदत उपोषण आंदोलन छेडण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय प्रशासन दहिवड यांनी तातडीने एक मार्च दोन हजार सव्वीसचे आज संपूर्ण दुरुस्तीचे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर सरपंच पुष्पा पवार, ग्रामपंचायत सदस्य दिगंबर सोनवणे, सुनील अहिरराव आदींनी उपोषणकर्ते श्री संजय दहिवडकर, अध्यक्ष ग्रामविकास समिती दहिवड यांना लिंबूपाणी देऊन उपोषणाची सांगता केली.